महाराष्ट्रातले अनेक साखरे कारखाने त्यांनी याच्यामध्ये सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं एक बैठक या ठिकाणी आहे जवळपास तीन एक क्षण या ठिकाणी येतील त्यांच्यासमोर एक तंत्र मानलं जाईल आणि हा एक क्रांतिकारक निर्णय जानेवारी जा ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ येथील सत्याविषयी सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पूर्ण मकर शेतीशी संदर्भात आज आकडेवारी एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात चिंताजनक आकडेवारी आहे सत्तावीस विशेषतः आणि विदर्भातील काही अमरावती त्या नेहर अशा काही जिल्ह्याच्या संबंधीची जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे आम्हा लोकांच्याकडं याचा ध्वजिवत माहिती केल्यावर आम्ही त्याच्या ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी धोरण आखावं त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवावी हा अंदाज आम्ही धरणार आहोत

राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसत आहे होळीवरून हिंदू मुस्लिम uh, होताना आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील यांचं सातत्यानं अपमान होतं राहुल सोलापूरकर असतील प्रसिद्ध इतर बऱ्याचशा लोकांकडून पण कारवाई होता असं का असं काही मान्य करणार नाही परिस्थिती थोडी विझडली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अचानक सामोदायाचा सा निकाल राज्य सरकारने घ्यावा सक्त घ्यावी सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्यामध्ये जात आणि धर्म याच्यातून अंतर हे कोणी प्रयत्न करत असेल हा अन आम्ही धरणार आहोत म्हणजे त्याला सामाजिक सुरू आहे त्यानंतर या कामात लक्ष <सथ>

असं uh, राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतय होळीवरून हिंदू मुस्लिम uh, होताना दिसत आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील यांचं सातत्यानं अपमान होत राहुल सोलापूर असतील इतर बऱ्याचशा लोकांकडून पण कारवाई होता असं काय असं काही काही मागित त्याचा गैरफायदा घेणारे काही होत अशानच सामृयाचा विकास राज्य सरकारने घ्यावा सत्य सत्यभूमी घ्यावी सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्या मध्ये जात आणि धर्म याच्यातून अंतर हे पुणे आढळण्या प्रयत्न करत असेल तर राज्य सरकारला माझ्याची मालिका घ्यायचा आहे राजकीय प्रश्न जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे ते नाराज आहेत अशी चर्चा होती त्यांच्या उत्तर पण वेगवेगळे आदर काढले जात होते उत्तर आज तुम्ही सांगते त्यांचं उत्तर आज छापे आणि उत्तर नाही माणिकराव कोकाड्या संदर्भात प्रश्न आहे तीन कोर्तांना त्यांचा शिस्तला स्थगिती दिलेली आहे परंतु ते निरीक्षण मंडळ은 पुन्हा एक आणि निवडणूक आयोग खर्च खर्च वाढला असल्यामुळे त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली नाशिक कोर्तांना हे जे आहे ते निरीक्षण मंडळ कसं पत्त्याचा नाही कळत नाहीये हे वर्ष समिती कंपनीचा साहेब मल्हार झटका आणि या सर्टिफिकेट वरून वाद निर्माण झालेला आहे जेजुरीच्या विश्वास्थांचं म्हणणं आहे की आमचा पाटीमार् काही विश्वास्थांचं जे सर्व आहे नाही हे राष्ट्रीय व्यवस्था से भाषेत संकल्प आता सादर झालेला आहे पण राज्यावरती काही काही लाख कोटीचं कर्ज आहे 9.5 लाख कोटीचं कर्ज आहे ज्यावेस महाविकास आघाडीचं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटी पर्यंत ते साडे नऊ लाखी माझ्यावर त्याच्या बीड मधली परिस्थिती वेगवेगळे व्हिडीओ निर्मित करूयात गुन्हेगारी वार्ताहरी दिसते धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर असं की वीज हा आज ती वीजची अवस्था आहे कधी वीज शांत सलमेने सगळ्या रस्त्यांना घेऊन राहणारा असा दिला असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे मी स्वतः त्या भागात लक्ष देत होतो तिथं मी अनेक सात सदस्य आमदार म्हणून तिथे निवड नाही एक प्रकारचं चालू दुसऱ्याचं वाटतं होत जुनद्याने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करण्याची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्काळ गेले काही म्हणजे आज वीज झाले असते माझं स्वच्छ होत असे की लालबाई सरकारी कोण आहे हे विचार न जो कोणी कायदा हातात घेतो वातावरण खराब करतो अशा समजी अत्यंत सक्त असं जाऊन हे असण्याची गरज आहे आणि ती कशी होती पोलीस तो बघता या सगळ्याकडे महाराष्ट्र निमंत्रण दिलेलं आहे दहा तारखेचं साखर पुढ्याचं जय पवार यांनी त्यांच्या भविपत्नी कुटुंब एकत्र येत नाही केंद्राच केंद्राच्या शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहचत नाही याला कोण जबाबदार आहे राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार आहे योजना सर आमच्याकडे आम्ही पाठीमध्ये येऊ एक प्रकारे काँग्रेस नेते नाना पटोले यांनी अजित पवारांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री <स्थारी> पदाची <थी>। ओपरे <स्थारी>